लेकी बाई हो, पहिल्या नुसतं दोडकं बनवून दाखिलं. आता मूग आणि दोडकं याची मिस्क बनवून भाजी दाखवते. आता कढई ठेवायची. आता तापायला कढई ठेवली. आता शेंगदाणे टाकायचे. आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता मिरच्या नेसायच्या. आता याला मीठ, मिरची, जिरे, लसूण, कोथमीर, शेंगदाणे एवढे घालायचे. आलं का सगळं? झाले गरम. आले. उतरू का? आता शेंगदाणे भाजून घेतले. आता कढई वर ठेवते, पाणी ठेवते त्याच्यात आणि मूग धुवून शिजायला टाकते. धुवून काढायला येतं परत की. आता मूग टाकीते. आता दोडका किशीते बर का, शिरा काढते अशा, असं शिरा काढून घ्यायच्या, घ्यायच्या, चिरायचं, बटाट्यामध्ये फोडी फोडी करायच्या आणि त्याच्यात टाकायचं. दोही शिजलं का मग त्याला वाटून घालायचं सगळं, शेंगदाणे, मिरची, मीठ, लसूण एवढं वाटून घालायचं परत. आता चिरते, असं चिरायचं, असं टाकायचं वासना, धुवून काढायचं, परत टाकायचं त्या मुगामध्ये शिजायला.
ध्यानात राहू द्या कशी म्हातारी चिरीती, नाही तर गाई गाई कापी जाताना तर हात घेताना कापून इळ्या बेकार रथातलंय. असं दोडकं चुळू चुळू घ्यायचं आणि शिजायला टाकायचं मुगन ते दोन्ही, आणि शिजून चांगलं शिजायचं. कच्चं जर दोडकं मूग राहिले तर पोट दुखत येत. असं शिजलं का मग त्याचा आरक उतरतो, भारी दोडकं लागत हे. कच्चं ठेवलं मग नुसतं पंचायत पंचायत लागत. झालं, टाकलं आता शिजायला. आता खालवर करते आणि वरून वासा ठेवते. आता शिजू घातले तवर वाटीते. मिरची घेतली, हिरव्या हिरव्या मिरच्या घेतल्या, मीठ घेतलंय, लसूण घेतलाय, शेंगदाणे घेतले, कोथमीर घेतली, जिरे घेतले. आता वाटायचे, पाट्यावर वाटून घेतले मी. आता मग दोडकं शिजले, आता उतरून त्याच्यात टाकायचं वाटणामध्ये. शिजलंय, चांगलं शिजलंय आता ते. आता कढई करून काढते आणि तापायला ठेवते. आता आता लसूण टाकीते. आता कढई तापली, आता तेल टाकीते एक पळी. आता थोडेसे जिरे टाकीते.
आता कढीपत्ता टाकीते. आता थोडीशी हळद टाकीते. आता कोथिंबीर टाकीते. आता वाटण टाकीते. वाटण टाकीते. आता उकळी येऊस शिजून देते. चांगला कडा आला का मग उतरून घेते. आता चांगलं शिजले, आता उतरून घ्यायची कढई खाली. असं शिजून घेत जा चांगलं वाढून. की नऊ बाळांनो, आपली मुगाची दोडक्याची भाजी भारी झाली. अशी बनवून खाल्लं.